नमस्कार, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदी भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. बघा, वेळोवेळी तुम्हाला अवेअरनेस करण्यासाठी किंवा तुमचं आर्थिक नुकसान होऊ नये म्हणून मला वेळोवेळी हे व्हिडिओ करावे लागतात ताईंनो, कारण की माझ्या ताई खूप साध्या भोळ्या आहेत आणि त्यांचा फायदा नक्कीच हे जे स्मार्ट लोक आहेत ते घेत आहेत. वारंवार ही घटना घडते. ते फक्त पंधरा दिवस थांबतात किंवा एक महिना थांबतात आणि तो कालावधी संपला की त्यांना जशी आठवण येते तसं त्या पद्धतीने ते लगेच त्यांची हे पुढे करतात आणि आपल्याला परत कॉल करायला सुरुवात करतात. बघा ताईंनो, तुम्हाला वेळोवेळी सांगण्यामागचं कारण एवढंच असतं की आपले आर्थिक नुकसान होऊ नये. आपल्या अजूनही काही ताईंच्या खात्यातनं पैसे गेलेले आहेत. तर बघा, आता त्यांनी वेगळा फंडा वापरलेला आहे. तर ते हिंदीमध्ये बोलतात, आता हिंदीमध्ये सांगतात की त्या अशा पद्धतीने सांगतायत आपल्याला, अशा पद्धतीने कॉल करतात की तुम्हारी नोकरी चली जाएगी, तुम्हारा ये काम छूट जाएगा, तुम्हारा ये हो जाएगा. म्हणजे अशा पद्धतीने ते आपल्याला सांगतात की आपल्याला अगदी भीती वाटते आणि सांगताना ते असं सांगतात कि हम भारत सरकार के केंद्र से बोल रहे हैं, पोषण ट्रैकर एप्लीकेशन में आपका जो नंबर है वो दर्ज किया गया है नहीं है और वो दर्ज करने के कारण आपको वो नंबर डालना है, तो इसके लिए आपको ओ टी पी देनी पड़ेगी. वो ओ टी पी देने के बाद आपको आपका जो नंबर है पोषण ट्रैकर को दर्ज होगा आणि उसके बाद आपको जो बेनिफिट मिलने वाला है वो मिलेगा. अशा पद्धतीने आपल्याला आता मेसेज येत आहेत, अशा पद्धतीने फोन कॉल येतात. ताईंनो, परत एकदा तुम्हाला सावधान करण्या म्हणून म्हणून सांगते की तुम्ही कुठल्याही प्रकारचा जर तुम्हाला असा फोन आला तर तो फोन पहिली गोष्ट म्हणजे जर तुम्ही रिसीव्ह केला तर त्याला लगेच कट करा आणि जो अननोन नंबर येत असेल तुमच्याकडे तर तो अननोन नंबर तुम्ही घेऊच नका. बघा, मी स्वतःचा अनुभव सांगते. परवाच्या दिवशी मला लगोपाठ अकरा कॉल आले, लगोपाठ अकरा कॉल आले, फक्त एक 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 नंबर बदलून अकरा कॉल आले. मी फक्त पाहत होती, मी एकही कॉल उचलला नाही, कारण की मला लक्षात आलेलं आहे की हे कशा पद्धतीने. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपले जे नंबर असतात हे आपल्याला शासनाकडचे जे सिम आहेत तर त्यांचे ते रॅन्डम एक दोन तीन या पद्धतीने ट्राय करतात आणि त्या पद्धतीने ते आपल्याला कॉल करतायत. तर ते कधी आपल्याला पोषण ट्रॅकरचं हे सांगून आपल्याला फोन करतील, कधी आपल्याला सांगतील की तुमची कामाची कमतरता आहे. तर आता याच्या पुढे आणखी गोष्ट होऊ शकते की मातृवंदना योजनेसाठी देखील तुम्हाला अशा पद्धतीचे कॉल येतील. म्हणून ताईंनो, ह्या गोष्टींना तुम्ही ह्या गोष्टीपासून तुम्ही काळजी घ्या, असे फोन घेऊच नका. जर घेतले तर त्यांना प्रतिसाद <clears throat> त्याला प्रतिसाद देऊ नका. आणि दुसरी गोष्ट बघा, आपले खूप सारे ग्रुप आहेत, मग आपले याचे काय म्हणतात आपले बिटाचे ग्रुप असतील, आपले युनियनचे ग्रुप असतील, आपले तालुक्याचे, जिल्ह्याचे, असे आपले खूप सारे ग्रुप आहेत. आपल्या ताई काय करतात, मी तेच सांगते की आपली फसवणूक कशा पद्धतीने होते. आपल्या ताईंकडनं एकच गोष्ट चुकीची होते, ती अशी होते की आपल्याला जर काही प्रश्न आला, आता आपली ऍप्लिकेशन ओपन होत नसेल, सुरू होत नसेल, मातृवंदनाची ऍप असेल, पोषण ट्रॅकरची ऍप असेल, तर मग आपण काय करतो, आपण आपल्याला जे लागणारं आपला मोबाईल नंबर असतो, जे आपल्याला त्याचं जे पासवर्ड युजर I D असतो आपण सहजरित्या आपल्या इतर ताईंना समस्या विचारासाठी टाकून देतो. बघा आपल्यामध्ये कोण चोरटा घुसलेला आहे हे आपल्याला माहिती नाही, कारण ग्रुपमध्ये लिंक शेअर केल्या जातात आणि त्या पद्धतीने कोणीही ग्रुपमध्ये येऊ शकतं. मग ते आता मी पण तयार केलेले ग्रुप आहेत तीन, त्याच्यामध्ये पण कोणी घुसलं असेल, आपले पूर्ण महाराष्ट्राचे ग्रुप आहेत बघा, त्याच्यामध्ये कोणी पण असू शकतं. म्हणून ताईंनो वैयक्तिक माहिती शेअर करू नका. मोबाईल नंबरची गोष्ट नाही, पण वैयक्तिक जी माहिती तुम्ही सहज आधार टाकून देता, सहज तुम्ही पोषण ट्रॅकरचा तिथं फोटो टाकून देता, तुम्हाला अडचण आहे ती लपून तुम्ही त्याच्यावर हे करून तुम्ही ती टाका, परंतु डायरेक्ट अशी माहिती टाकत जाऊ नका. दुसरी गोष्ट म्हणजे आपले जे युनियनचे ग्रुप आहेत, खूप सारे ग्रुप आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, पूर्ण देशामध्ये खूप सारे असे ग्रुप आहेत की त्या ग्रुपच्या माध्यमातून देखील असे चोरटे घुसतात आणि आपली जी प्रायव्हसी आहे, जी आपली वैयक्तिक माहिती तर ते आपल्याकडनं घेत आहेत. बघा आता सध्या एमपी मध्ये दोन प्रकार घडले, तर त्या दोन प्रकारामध्ये आपल्या खूप साऱ्या ताईंचं नुकसान झालेले, असेच त्यांना थेट दिल्लीवरून फोन आलेले असे त्यांना सांगण्यात आलं. आता माझे तिथे रिलेटिव्ह आहेत, त्या माध्यमातून मी माहिती घेतली आणि त्या माध्यमातून त्यांचं जवळजवळ नव्वद हजाराच्या वर नुकसान झालेले ताईंनो. आणि मला असं वाटतं की हा विषय तुमच्यापर्यंत न्यावा. तुम्हाला माहिती आहे हे व्हिडिओ खूप साऱ्यांदा होत असतात, आपल्याला आपल्या बिटास तर्फे आपल्या मॅडमांमार्फत देखील ही माहिती सांगण्यात येईल की तुम्हाला दिल्लीवरनं कॉल येईल अशा पद्धतीनं सांगण्यात येईल आणि त्या माध्यमातून आपल्याकडनं ओटीपी मागण्यात येईल आणि आपल्याकडनं ते पैसे आपले जातील, खातं डायरेक्ट खाली होईल. कारण की आता हे लोक इतके स्मार्ट झालेत, हे वेगवेगळ्या पद्धतीचे फंडे वापरतात. म्हणून ताईंनो अजून तरी सावध व्हा, आपला पैसा जाणार नाही. मुळात आपण खूप कष्ट करून पैसा मिळवतो आणि तो कष्टाचा पैसा हा आपल्यासाठी असतो. मुळात आपल्याला आपल्या संघर्षासाठी खूप लढावं लागत आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तीन चार दिवसापासून म्हणजे दहा तारखेपासून आपल्या काही ताई नागपूरच्या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत. तिथं थंडीचा विचार न करता त्या तिथं थांबलेल्या आहेत. दुर्दैवाची गोष्ट आहे की आपल्याला वारंवार रस्त्यावर उतरावं लागतं. या संदर्भात मी आज जास्त बोलणार नाही, ते माझं बोलून झालेलं आहे. एकच मागणी जर ठेवली तर आपलं सगळं भलं होणार आहे, परंतु असं होत नाही. हेच आपलं दुर्दैव आहे ताईंनो. याच्याविषयी मी जास्त अजून काय बोलू, म्हणून मी आता अशा मोर्चांना जावं की नाही हा माझा प्रश्न पडलेला आहे. मुळात मला त्या गोष्टींमध्ये आता फारसा इंटरेस्ट नाही, कारण की आपण चार दिवस पाच दिवस तिथं आपले वाया घालायचे, परंतु आपल्या पदरात काय पडतं? युनियन आपलं काम करत असतं आणि आपल्याला नेहमी उपाशी ठेवत असतं. ही गोष्ट माझ्या नक्की चांगलं लक्षात आली. म्हणून ताईंनो मी पण नागपूरला जाऊन आली, मी पण मुंबईला जाऊन आली. आता मला वाटत नाही की आपण अशा पद्धतीने जावं की नाही, कारण की आपला काय फायदा होतो. तर ताईंनो माझा आजचा व्हिडिओचा मेन मुद्दा होता की आपण आपली स्वतःची काळजी घ्या. कुठल्याही प्रकारची फसवणूक आपली असेल, आपल्या मदतीची असेल, आपले लाभार्थी असतात, लाभार्थी पालक असतील, यांची फसवणूक होणार नाही याची काळजी घेण्यासाठी त्यांना देखील या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तुम्हाला सांगायचं आहे की कोणाचा जर अशा पद्धतीने कॉल आला की तुम्हाला अशा अशा पद्धतीचा लाभ मिळणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही ओटीपी द्या, म्हणजे आपल्या लाभार्थ्यांना देखील असा मेसेज फोन कॉल येत आहे तर त्यांचं देखील नुकसान होत आहे ताईंनो. तर फक्त आपल्याला आपल्या पालकांना एखाद्या याच्यामध्ये सांगून ठेवायचे, ग्रुप भेटीच्या माध्यमातून सांगून ठेवायचे की कोणालाही ओटीपी शेअर करायचा नाही. जर आम्ही मागितला तर आम्हाला व्यक्तिशः द्या, परंतु असा कोणालाही फोनवर द्यायचा नाही, कारण की हे सगळे पैसे लाटण्याचे धंदे सुरू आहेत ताईंनो. याच्यापासून तुम्ही सावध व्हावं, तुमचं नुकसान होऊ नये म्हणून आजचा व्हिडिओ होता. ताईंनो जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जर प्रश्न वाटले, तुम्हाला जर व्हिडिओ योग्य वाटत असेल, खरोखर जेन्युअल आहे, तर कमेंट करा. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.